नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आजचा जो केक आहे चॉकलेट फ्लेवरचाच केक आहे, पण अतिशय सुंदर आणि आगळा वेगळा new trendy केक आहे. तर चला बघूयात आपण हा केक कसा बनवायचा ते. अर्धा किलोचा केक आहे आणि मुलीचा बड्डे आहे, त्यामुळे त्यांनी पिंक थीम आपल्याला सांगितली होती, म्हणून मग आपण त्या पद्धतीतच हा केक बनवलेला आहे. तर चला बघूयात आपण हा चॉकलेटचा केक कसा बनवायचा ते. तर नेहमीप्रमाणेच आता तुम्हालाही ते पाठ झालं असेल, तरीही मी पुन्हा सांगते. स्पॉन्जचे 3 लेअर करून घ्यायचे आहेत आणि पहिला म्हणजे शुगर सिरप लावून घ्यायचं आहे, म्हणजे साखर पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर क्रीम पूर्ण पसरून घ्यायचे आणि मग त्याच्यावर चॉकलेट सिरप आणि मग त्याच्यावर चॉको चिप्स. तर चॉकलेट केक असल्यामुळे चोको चिप्स आणि बटरस्कॉच केक असला तर कॅरमल क्रंच आणि फ्रूट केक असेल तर फ्रूटचे जे तुकडे असतात तर ते आपण टाकू शकतो. आणि म्हणजे अशा पद्धतीत वेगवेगळ्या पद्धतीत म्हणजे करू शकतो आणि आपल्याला जसं हवं तसं, जर नको असेल तर आपण नाही हे केलं तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे केक बनवायचे असतात आणि जसे फ्लेवर्स असतील तर त्याचं आपल्याला याच्यामध्ये इसेन्स म्हणजे ज्यावेळेस आपण क्रीम फेटतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये इसेन्स टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण चॉकलेटचं इसेन्स टाकून घेतलेलं आहे आणि हे बघा आता मी चॉकलेट सिरप टाकलेलं आहे. तर त्याच्यावर आता जे चोको चिप्स आहे ना तर ते टाकून घेते. जे व्हाईट म्हणजे मिल्क व्हाईट चोको चिप्स जे होते ते माझ्याकडचे संपले, मग मी फक्त चॉकलेटचेच म्हणजे चॉकलेट <coughs> सॉरी चोको चिप्स टाकलेले आहेत. तरीही खूप सुंदर असा हा केक झालेला आहे आणि ज्यावेळेस पूर्ण तयार होतो त्यावेळेस तुम्ही पुढे म्हणजे पाहालच की हा केक कसा झाला आहे ते, आणि मला नक्कीच कमेंट्स करून सांगणार आहात की केक म्हणजे केकची डिझाईन कशी झाली आहे ते. तर इथे आता मी आधी क्रमकोट करून घेतलेला आहे आणि छान असं आता फिनिशिंग करून घेऊयात. आणि थोडंसं तर गरमीचा दिवस असल्यामुळे क्रीम लवकर म्हणजे नाही का मेल्ट व्हायला सुरुवात होते ते. तर अशा पद्धतीने हा सुंदर असा इथे आता पूर्ण फिनिशिंग करून घ्यायचं आहे केकला. इथे तुम्ही बघू शकता. आणि जेवढं तुम्ही फिनिशिंग चांगलं द्याल, म्हणजे जेवढं छान पद्धतीत तुम्ही फिनिशिंग आणि टेस्ट द्याल तेवढंच कस्टमर चांगलं आपल्याला टिकून राहतं नाही का. तर मी तर फक्त ऑर्डर वाईजच केक घेते आणि जसे थीम असेल जसं ते सांगतील त्या पद्धतीतच बनवून घेते. तर इथे बघा, इथे आता फिनिशिंग करून घ्यायचं आहे आणि छान फिनिशिंग करून घेतल्यानंतर जो पिंक कलर आहे ना तर तो पिंक कलर आपल्याला म्हणजे थोडंसं क्रीममध्ये मिक्स करायचा आहे, कारण मुलगी म्हटलं की पिंक आणि मुलगा म्हटलं की ब्ल्यू कलर. <laughs> तर ही एक कलरची थीमच झालेली आहे नाही का. तर अशा पद्धतीमध्ये आता इथे अजून व्यवस्थित असं म्हणजे फिनिशिंग करून घ्यायचं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि छान असं फिनिशिंग झाल्यानंतर हा केक जो आहे ना तर तो म्हणजे जो मेन बेस आहे तर त्याच्यावर आपल्याला ठेवायचा आहे, अलगद उचलायचा आहे. मग आम्हाला प्रॅक्टिस असते त्याच्यामुळे आम्ही म्हणजे करतो स्पीडने, तुम्ही थोडंसं काळजीपूर्वकच म्हणजे उचलण्याचा प्रयत्न करा किंवा डायरेक्ट बेसवर ठेवून जरी केक बनवलात तरीही चालेल. आज काही खरं नाही, आज माझे शब्द खूप फिरत आहेत. <laughs> तर इथे बघा हा पिंक आणि थोडंसं व्हाईट त्याच्यामध्ये मिक्स करून असं म्हणजे शेडेड टाईप बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पूर्ण पिंक कलरने कोट केलेला आहे आणि मग थोडंसं व्हाईट कलरही घेतलेला आहे. आधी पूर्ण प्लेन स्क्रॅपरने प्लेन करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि जी वरची पण एक्स्ट्राची क्रीम आहे तर ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला झिगझॅगचा स्क्रॅपर घ्यायचा आहे, तर तेही आपण पाहणार आहोत पुढे जाऊन. तर इथे बघा आधी हा व्यवस्थित प्लेन करून घेतलेला आहे आणि यानंतर आता घेतलेला आहे झिगझॅगचा स्क्रॅपर. तर इथे आधी त्यानेही व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वेव डिझाईन आपल्याला करायची आहे. जास्त काहीच नाही करायचं आहे, ते स्क्रॅपर अलगद हाताने म्हणजे एकदम हलक्या हाताने असं अलगद फक्त म्हणजे जी वेव डिझाईन असते ना तर त्या टाईप आपल्याला करायचं आहे. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर झालेली आहे डिझाईन. आणि नंतर मग जी वरची जी क्रीम आहे तर ती पुन्हा क्लीन करून घ्यायची आहे आणि त्याला पॅलेट नाईफच्या साहाय्याने वरूनही थोडीशी डिझाईन करून घ्यायची आहे. जेवढा केकला तुम्ही जास्त फिनिशिंग द्याल ना तर तेवढाच केक सुंदर दिसतो. इथे बघा पॅलेट नाईफच्या साहाय्याने आपल्याला ही अशी सुंदर अशी आणि एकदम सोपी डिझाईन करून घ्यायची आहे. बाजूला आपण वेव डिझाईन केलेली आहे आणि वर ही अशी केली आहे. तर इथे मी थोडंसं गोल्डन डस्टही म्हणजे केकवर थोडासा स्प्रे केलेला आहे. आणि हे जे टॉम बॉल टॉपर्स आहेत ना तर हे थोडेफार आपल्याला लावून घ्यायचे आहेत. त्याने ना म्हणजे आजकाल हे trendy <laughs> नाही का, ट्रेंडीच आहे नाही का, तर हे असं या पद्धतीने लावून घ्यायचे आहे. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर असं दिसतंय हे, हे पहा. आणि यानंतर इथे हार्ट शेप घेतलेले आहेत दोन, तर ते पुढच्या साईडला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. म्हणजे जो समोरची बाजू असते ना तर त्या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि माझ्याकडे काही चॉकलेट टॉपर्स आहेत ना तर ते मी इथे लावून घेतलेले आहेत आणि त्यानेही जरा अजून केकला गेटअप आलेला आहे. खूप सुंदर असा हा केक दिसत आहे. त्यानंतर जे व्हाईट पर्ल्स आहेत ना तर ते आपल्याला असे थोडेफार टाकून घ्यायचे आहे आणि म्हणजे असे थोडे थोडेच म्हणजे पूर्ण साईड पूर्ण नाही केकवर टाकायचं आहे आपल्याला, असे थोडेफार कुठे कुठे लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे छोटे पर्ल्स आहेत ना तर तेही त्याच्या बाजूनेच फक्त असे टाकून घ्यायचे आहेत, ठेवून घ्यायचे आहेत म्हणजे थोडक्यात. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असा हा केक दिसतो आणि ही डिझाईनही खूप छान वाटते. मंडळी तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर बघा या पद्धतीत आपल्याला हा केक बनवून घ्यायचा आहे.
आणि छान असं हे पर्ल्स टाकून झाल्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडंसं म्हणजे पिंकिश म्हणजे केक थीम आहे तर जे माझ्याकडे पिंक पर्ल होते एकदम छोटे, तर तेही मी असे थोडे थोडे म्हणजे त्याच पर्ल्सच्या शेजारी टाकून घेतलेले आहेत, लावून घेतलेले आहेत. आणि खूप सुंदर असा हा केक आता दिसायला लागलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, हा आपला केक रेडी झालेला आहे. तर मला नक्की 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 कमेंट्स करून सांगा की आपला हा केक कसा झाला आहे ते. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.